सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मङ्गलाचरण आपण पाहिलं. त्या मङ्गलाचरणानंतर आता पुढे ज्यांच्या मुखातून राजा परीक्षिताने भागवत ऐकलं आणि पहिल्यांदा भूलोकी सर्वांना प्राप्त झालं, त्या भागवताच्या कथावाचक शुकाचार्यांना आता नमस्कार केला जातोय. म्हणतायत, यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोस्मी. प्रव्रजंतम, प्रव्रज, प्रव्रज फिरणे, जाणे, प्रव्रजंतम, प्रव्रजंतम जाणाऱ्या, अनुपेतमुपेत कृत्यम, अनुपेतमुपेत कृत्यम म्हणजे ज्यांचा यज्ञोपवीत यज्ञोपवीत संस्कार झाला नाहीये अशा जाणाऱ्या, ज्यांचा यज्ञोपवीत संस्कार झाला नाहीये अशा ज्यांना यम विरहकातरः द्वैपायनः, विरहकातर विरहामुळे व्याकुळ झालेल्या द्वैपायनः व्यासांनी पुत्रेति आजुहाव, पुत्र इति पुत्रेति आजुहाव, पुत्रेति तन्मयतया, तिकडे पुत्रेति शब्द आलाय ना तो पुत्र इति आजुहाव, पुत्र म्हणून मुला मुला बाळा म्हणून हाक मारली त्या. आणि त्याच वेळेला तन्मयतया तरवहा यम अभिनेदुहु. तरवहा अभिनेदुहु म्हणजे वृक्षांनी शुकदेवांच्या व्यतीने व्यासांना उत्तर दिलं. वृक्षांनी शुकदेवांच्या व्यतीने व्यासांना उत्तर दिलं. त्या सर्वभूत हृदय, सर्व भूतांच्या हृदयामध्ये निवास करणाऱ्या किंवा ज्यांचं हृदय व्यापक झालेलं आहे, परमात्मा स्वरूप झालेलं आहे, अशा शुकदेवांना मी नमस्कार करतो. मुनिम आनतोस्मी, आनतः अस्मि, मी नमस्कार करतो. कथाप्रसंग असा आहे, इथे फार काही मोठा विस्तार करणार नाही, संक्षेप करण संक्षेपानेच सांगतो. झालं एवढंच की पुत्राचा जन्म झाल्यानंतर, पुत्र म्हणजे शुकदेवांचा जन्म झाल्यानंतर त्यांना माया काय आहे हे माहीत होतं. प्रत्यक्षात त्यामुळे ते बाहेर यायलाच तयार नव्हते. आणि मग शेवटी समजावलं, आईला त्रास होतोय, किती काळ असाच गर्भामध्ये राहणार. मग शेवटी बाहेर आले. पण बाहेर आल्यानंतर तसेच चालू लागले, थांबले नाहीत कोणासाठी, काही नाही. अंतःकरणामध्ये वैराग्य होतं, या संसारात अडकायचं नाही, त्यामुळे संसारात कोणाशी देणं घेणंच नको, नातच नको, काहीच नको असं म्हणून ते प्रव्रज. आता प्रव्रजंत म्हणजे याचा दुसराही अर्थ असा आहे की ज्यांनी संन्यास वृत्ती धारण करून सगळ्या सर्व संग परित्यागच केला, सगळ्या संसाराचा, आपल्या सगळ्याच सगळ्याचाच त्याग केला आणि ते निघाले. आता निघाले ते कुठे निघाले? वनामध्ये. इथे एवढ्या सगळ्या वेदांताची, सर्व शास्त्रग्रंथांची रचना करणाऱ्या व्यासांना दुःख झालं, विरह कातरः, कारण पुत्र आता निघालाय, पुत्र चालला हे पाहिल्यानंतर त्यांनाही अत्यंत दुःख झालं, त्यांना वाईट वाटायला लागलं, अरे माझा मुलगा चालला, माझा मुलगा चालला.
त्यामुळे व्यास महर्षी शुकदेवांच्या मागे त्यांना हाक मारत जाऊ लागले. परंतु शुकदेवांना त्याचं काही भान नव्हतं. शुकदेवांना त्याचं काही भान नाही, काही कळत नव्हतं, काही लक्षात येत नव्हतं. आणि मग शुकदेव तसेच पुढे गेले, निघाले. त्यावेळेला वाटेमध्ये त्या वृक्षाधिकांनी त्यांना उत्तर दिलं, समजावलं. पण मग पुढे व्यास गेले आणि मग त्याच्यानंतर त्या नदीमध्ये स्नान करणाऱ्या त्या स्त्रियांचा प्रसंग येतो की शुकदेव तिथे जात होते त्यावेळेला त्या नदीवर म्हणजे शुकदेवांना तर भानच नव्हतं आणि तिकडे नदीमध्ये पाण्यामध्ये काही स्त्रिया स्नान करत होत्या. शुकाचार्य तिकडनं गेले, नंतर मागोमाग व्यास आले. व्यास आल्यावरती लज्जित होऊन त्यांनी आपल्याला झाकायचा प्रयत्न केला त्या स्त्रियांनी. हे व्यासांच्या लक्षात आल्यानंतर व्यासांना आश्चर्य वाटलं. त्यांनी नमस्कार करून विचारलं, हे असं का का झालं, काय केलं? त्यावेळेला त्यांनी उत्तर दिलं की शुकाचार्यांचं जे मन आहे, हृदय आहे, ते एवढं व्यापक झालंय की त्यांच्या ठिकाणी कोणताही भेद कणभरही राहिलेला नाहीये. त्यामुळे ते जात असताना आम्हाला आमच्या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये लज्जा उत्पन्नच झाली नाही. तुम्ही प्रचंड विद्वान आहात, विरक्त आहात, सर्व जरी असलं तरी देखील तुमचं मन त्या शुकाचार्यांसारखं व्यापक न झाल्यामुळे आमच्या अंतःकरणामध्ये ती लज्जा उत्पन्न झाली. तुमच्या हृदयात विकार नसेल, तुमच्या मनात विकार नसेल, पण त्या मनाची अंतःकरणाची व्यापकता नसल्यामुळे आमच्या अंतःकरणामध्ये हा विकार म्हणजे लज्जा ही उत्पन्न झाली. तर असे जे व्यापक हृदयाचे जे शुकाचार्य ज्यांनी आपल्याला भागवत सांगितलं त्या शुकाचार्यांना मी नमस्कार करतो. तेवढा फक्त कथाप्रसंगाचा इथे निर्देश करत त्या शुकाचार्यांना नमस्कार केलाय. आता नंतर त्याच्यामध्ये पुढे मग शुकाचार्यांना ते भागवत कोणी सांगितलं तर व्यासांनी शुकाचार्यांना भागवत समजावून सांगितलं. त्याच्यासाठी इतरत्र कथा सापडते. मग झालं असं की शुकाचार्य गेले, गुहेमध्ये जाऊन बसले, ध्यानालाच बसले. ध्यानात बसले, आता काही समाधी लागली, बाहेर येईनात.
आता काय करायचं? तर व्यासांनी आपल्या शिष्यांना काही एक श्लोक लिहून दिले आणि मग सांगितलं की काही काही नाही करायचं, तिथे अशी अशी गुहा आहे ना, त्या गुहेच्या बाहेर खेळायचं आणि खेळताना हा श्लोक मोठ्याने म्हणायचा. मग ते शिष्य तिकडे जाऊन तो श्लोक मोठ्याने म्हणायला लागले. तो श्लोक कानावरती पडल्यानंतर शुकाचार्यांच्या अंतःकरणामध्ये आश्चर्य निर्माण झालं. समाधीतून ते बाहेर आले. त्यांनी विचारलं, कोणता श्लोक म्हणताय, हा काय आहे? मग शिष्यांनी सांगितलं. मग असेच अजून एक दोन श्लोक म्हटलेत, मला पूर्ण संदर्भ आठवत नाही, परंतु ते श्लोक ऐकल्यानंतर त्या ती जिज्ञासा उत्पन्न झाली शुकाचार्यांच्या अंतःकरणामध्ये आणि म्हणून मग शुकाचार्य परत व्यासांकडे आले आणि मग व्यासांनी त्यांना भागवत सांगितलं. तर तिथे जो तो श्लोक सांगितला होता तो बर्हापीडम नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारम बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयंतीं च मालां रध्रान वेणोरधरसुधया पूरयन गोपवृंदैः वृंदावन वृंदारण्यम स्वपदभ्रमणं प्राविशद गीतकीर्तिः असा तो श्लोक येतो. दहाव्या अध्यायामध्ये आपल्याला पाहायचा आहे पुढे. आता हे सगळं झालं, मंगलाचरण झालं, नमस्कार करून झाला. तो केल्यानंतर सगळ्याची सुरुवात कुठनं झाली, तर जशी प्रत्येक पुराणाची सुरुवात होते तसंच झालं, सुतोवाच झाला. आता सुतोवाच झाला आपण म्हणतो ना, तर सुतोवाच करणे हा तो इकडनं आला वाक्यप्रयोग. कोणतंही पुराण त्यामध्ये सूत महर्षी जे आहेत ते आल्याशिवाय आणि त्यांनी सांगितल्याशिवाय कोणतंही पुराण पूर्ण होत नाही की किंवा सुरू होत नाही. सूत उवाच असं झाल्याशिवाय काही ते सिद्ध होतच नाही. म्हणून मग तो सूतोवाच असा वाक्यप्रयोग आला. तर झालं असं, नैमिषे नैमिषारण्यामध्ये नैमिषे सुतमासीनमभिवाद्य महामतिम कथामृतरसास्वाद कुशलशौनको ब्रवीत. नैमिषे नैमिषारण्यामध्ये महामतिम महाज्ञानी अशा नैमिषे महा सु सूतम आसीनम अभिवाद्य महामतिम, महामतिम महामती महाज्ञानी आसीनम बसलेल्या सूतम सूत महर्षींना अभिवाद्य नमस्कार करून कथामृतरसास्वाद कुशलः शौनकः, कथारूपी अमृताच्या रसाचं आस्वादन करण्यामध्ये कुशल असणाऱ्या आता त्यातही कौशल्य आहे, म्हणजे कथा ऐकत असताना कथेतनं काय घ्यायचं हेही चाणाक्ष श्रोताच जाणू शकतो. म्हणजे कथेमधनं जाऊ दे, सोपं उदाहरण सांगतो, जास्त विस्तार करणार नाही. त्या टी व्हीवरती पूर्वी त्या रामायण महाभारताच्या मालिका पाहिल्या गेल्या, दाखवल्या, अजूनही ती रेकॉर्डिंग आपल्याला पाहता येतात. पण ती पाहत असताना आपल्याला अप्रूप आणि गंमत याचीच वाटते की इकडनं एक अस्त्र चाललं, तिकडनं दुसरं अस्त्र चाललं, ते दोन अस्त्र अ हवेतनं निघाली, मध्ये एकमेकांवरती आपटली, मोडली, खाली पडली. बाकी त्याच्यामध्ये त्यांचे संवाद काय झाले, कोण कोणाला काय म्हणालं हे गौण ठरतं. आठवतं काय, तर हे दोन बाण, ही दोन अस्त्र एकमेकांना येऊन आदळली आणि मोडून खाली पडली. हे कथामृत रसास्वाद कुशलत्व नाहीये. कथा ऐकल्यानंतर त्याच्यातील रस, कारण कथेतला रस काय आहे इथे भगवत चिंतनामध्ये किंवा भगवत कथा किंवा भागवत कथा, त्याच्यामधला रस काय आहे, कृष्ण आहे. त्याचं आस्वादन करणं म्हणजे त्याचा अनुभव करणं, त्याचं चिंतन करणं, त्याच्यामध्ये कुशल असणारे जे शौनक मुनी, म्हणून कथामृत रसास्वाद कुशल हा शौनक, असे जे शौनक मुनी होते, शौनक महर्षी होते, अब्रवीत ते म्हणाले. काय म्हणाले उद्याला पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.